Newslink dot co dot in एका क्लिकवर रहा अपडेट. खारघर प्रभाग क्रमांक सहा मधून शेकापच्या उमेदवार उषा अजित अडसुळे यांनी आज दुपारी टिळक महाराष्ट्र विद्यापीठातील निवडणूक केंद्रास आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी शेकापचे सामाजिक कार्यकर्ते अजित अडसुळे आणि शेतकरी कामगार पक्षाचे कार्यकर्ते हजारोंच्या संख्येनं उपस्थित होते. उषा अडसुळे यांनी आता महानगरपालिकेच्या निवडणूक प्रचाराला जोरदार सुरुवात केली आहे. सध्या खारघर प्रभाग क्रमांक सहा मध्ये उषा अडसुळे या प्रत्येक इमारती आणि चाळीत जाऊन तिथल्या रहिवाशांच्या समस्या जाणून घेत आहेत. सध्या प्रभाग क्रमांक सहा मधून शेतकरी कामगार पक्षाचे संतोष गायकर, अशोक गिरमकर आणि अंजनी ठाकूर आदी निवडणुकीच्या रिंगणात आहेत. शिवसेना आणि भाजपला टक्कर देण्यासाठी उषा अडसुळे या जोरात कामाला लागल्यात. त्यांनी खारघर आणि इतर परिसरात अनेक समाजोपयोगी उपक्रम राबवले असून त्यात असंच सातत्य ठेवणार असल्याचं उषा अडसुळे यांनी न्यूजलिंकशी बोलताना सांगितलं. तसंच त्यांनी त्यांच्या प्रभागात मोफत वायफायची सुविधा उपलब्ध केल्यानं प्रभागातील तरुणांचा कल अडसुळे यांच्या बाजूनं वाढताना दिसून येतोय. निवडून आल्यानंतर खरा विकास काय आहे तुम्ही कार्यकर्त्यांच्या मदतीनं दाखवून देईन. मतदारांना पश्चाताप होईल असं मी वागणार नाही. निवडून आल्यानंतर लोकसेवक म्हणूनच मी काम करणार असल्याचं उषा अडसुळे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर पत्रकारांशी बोलताना सांगितलं. Newslink Kharghar.
मी सौ उषा अजित अडसुळे, शेतकरी कामगार पक्षामधून प्रभाग क्रमांक सहा, अनुसूचित जाती महिला राखीव यामधून आज मी फॉर्म भरलेला आहे. याआधीही मी ग्रामपंचायत सदस्य म्हणून निवडून आली होती आणि शेतकरी कामगार पक्षामधून माननीय बाळाराम पाटील साहेब आणि विवेकानंद पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली जो लोकांनी मला प्रतिसाद दिला आहे आणि त्या प्रतिसादामधून आम्ही ग्रामपंचायतमार्फत लोकांचे बरेच काही समस्या सॉल्व्ह केलेल्या आहेत. उदाहरणार्थ दहावी आणि बारावीच्या उत्तीर्ण मुलांना आम्ही टॅब व लॅपटॉप वाटप केलेले आहेत. आणि दुसरी गोष्ट, खारघर दारूमुक्त आहे तो फक्त शेतकरी कामगार पक्ष यांच्यामुळेच आणि ह्यापुढेही विकास होईल तो फक्त शेतकरी कामगार पक्ष ह्यांच्यामुळेच होणार आहे. आणि त्यामुळे नागरिकांनी मतदान करताना विचार करून करावा आणि मी पुन्हा एकदा त्यांच्यासमोर उभी आहे आणि त्यांच्या समस्या सॉल्व्ह करण्याची संधी मला पुन्हा एकदा मिळाली आहे, त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानते आणि मला त्यांनी भरघोस मतांनी विजयी करावं अशी मी त्यांना विनंती करते.
Newslink dot co dot in एका क्लिकवर रहा अपडेट.